Chotya Goshti Mothe Bodhकडून सर्वांना श्री हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री हनुमान जयंती. भारतीय संस्कृतीत श्रद्धा, भक्ती आणि धर्म यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेक देवी देवतांच्या उत्सवांमधून आपण त्यांच्या कार्याची आठवण ठेवतो, त्यांचे पूजन करतो आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेतो. अशा या उत्सवांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे श्री हनुमान जयंती. श्री हनुमान जयंती हा दिवस प्रभू श्रीरामाचे महान भक्त आणि असाधारण शक्तीचे प्रतीक भगवान श्री हनुमंताच्या जन्माचा दिवस म्हणून साजरा केला जातो. श्री हनुमानाला अंजनीपुत्र, मारुती, बजरंगबली, केशरीनंदन, रामदूत, पवनपुत्र अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. त्यांना शक्ती, भक्ती, धैर्य आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. श्री हनुमान जयंती हा सण हिंदू धर्मात अत्यंत भक्तिभावाने साजरा केला जातो. हा दिवस चैत्र महिन्यातील पौर्णिमा या तिथीस साजरा केला जातो. या दिवशी भक्तगण हनुमान मंदिरात जाऊन विशेष पूजा करतात, हनुमान चालिसा, सुंदरकांड यांचे पठण करतात, उपवास करतात आणि त्यांच्या कृपेची याचना करतात. श्री हनुमानजींना चिरंजीव मानले जाते, म्हणजेच ते अजूनही जिवंत आहेत आणि भक्तांच्या रक्षणासाठी सदैव धावून येतात. श्री हनुमान जयंतीचे dharmik महत्त्व. 1. उपवास आणि व्रत. भक्त या दिवशी सूर्योदयापासून उपवास ठेवतात. काही लोक केवळ फळाहार करतात, तर काही संपूर्ण दिवस निर्जळी उपवास करतात. 2. श्री हनुमान मंदिरात दर्शन. या दिवशी देशभरातील श्री हनुमान मंदिरात भक्तांची गर्दी असते. सकाळपासून रात्रीपर्यंत पूजन, अभिषेक, आरती व प्रसाद वाटप केले जाते. 3. हनुमान चालिसा व सुंदरकांड. हनुमान चालिसा पठण व सुंदरकांडचे वाचन या दिवशी विशेष मानले जाते. काही ठिकाणी अखंड रामनाम जप किंवा अखंड हनुमान चालिसा पठण केलं जातं. 4. धार्मिक प्रवचने आणि भजन. श्री हनुमान जयंतीच्या निमित्ताने कीर्तन, प्रवचन, भजन संध्या, रामकथा, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. 5. विशेष मिरवणुका. काही ठिकाणी श्री हनुमानाची भव्य मिरवणूक देखील काढली जाते, ज्यामध्ये पालखी, ढोल, ताशा आणि भक्तांची उत्साही उपस्थिती असते. श्री हनुमान जन्मकथा. श्री हनुमान हे वानर रूपधारी देवता असून त्यांचा जन्म अत्यंत दिव्य परिस्थितीत झाला. त्यांचे वडील केसरी हे वानर राज होते आणि आई अंजना माता ही एक अप्सरा होती, जिने शापामुळे पृथ्वीवर जन्म घेतला होता. अंजना मातेने भगवान शंकराची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांच्या आशीर्वादाने श्री हनुमानाचा जन्म झाला. माता अंजनी हनुमंतांना प्रेमाने मारुती बोलत असत. रामायणानुसार राजा दशरथाने पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यानंतर मिळालेला पायस आपल्या तीन राणींमध्ये वाटला.
त्या पायसाचा एक भाग पवनदेवाच्या माध्यमातून अंजनी मातेकडे पोहोचला. त्या पायसाचे सेवन केल्यामुळे अंजना मातेने हनुमानला जन्म दिला. त्यामुळे पवनदेवाच्या नावावरून त्यांना पवनपुत्र असेही म्हणतात. भगवान हनुमंताचे बालपण. श्री हनुमंताचे बालपण अतिशय खोडकर होते. एकदा भुकेले असताना त्यांनी सूर्याला फळ समजून गिळण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर इंद्रदेवाने त्यांच्या तोंडावर वज्र फेकला, ज्यामुळे त्यांच्या हनुवटीला इजा झाली आणि त्यांचं नाव पडलं हनुमान. इजा झाल्याने ते मूर्छित पडले. त्यामुळे पवनदेवानी रागावून सर्व वारा थांबवला आणि मग देवतांनी क्षमा मागून त्यांना वरदान देऊन शांत केलं. श्री Rambhakt hanuman यांची श्रीरामाशी भेट. रामायणातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे श्री हनुमानाची प्रभू श्रीरामाशी भेट. सीतामातेच्या शोधार्थ श्रीराम व लक्ष्मण वनात फिरत असताना त्यांची भेट सुग्रीव व श्री हनुमान यांच्याशी होते. श्री हनुमंताने ब्राह्मणाचा वेश घेत श्रीराम व लक्ष्मणांची ओळख घेतली आणि त्याला जाणवलं की यांचीच त्याने वाट पाहिली आहे. या घटनेनंतर हनुमान श्रीरामाच्या सेवेत अर्पण झाले. हेच खरे त्यांच्या भक्तीचं प्रतीक मानलं जाते. लंकेत सीतेचा शोध. श्री हनुमंतांनी समुद्र पार करून लंकेत प्रवेश केला. सीतामातेची शोधाशोध करत त्यांनी अशोकवाटिकेत त्यांना पाहिलं. त्यांनी श्रीरामाची अंगठी देऊन सीतामातेला विश्वास दिला की श्रीराम लवकरच त्यांना घेऊन जातील. यानंतर त्यांनी लंकेत आग लावली, रावणाला इशारा दिला आणि परत आले. संजीवनी पर्वत. राम रावण युद्धादरम्यान लक्ष्मण गंभीर जखमी होतो. त्यांना वाचवण्यासाठी श्री हनुमंत द्रोणगिरी पर्वतावरून संजीवनी बूटी आणण्यासाठी निघतात. वेळ कमी असल्यामुळे ते संपूर्ण द्रोणगिरी पर्वतच उचलून आणतात. हा प्रसंग त्यांची अचूकता, शौर्य आणि निष्ठा यांचं प्रतीक मानला जातो. भगवान हनुमंताचे दिव्य गुण. भक्ती. प्रभू श्रीरामांवरील त्यांची भक्ती अमर आणि अद्वितीय आहे. शक्ती. कोणत्याही संकटावर मात करण्याची ताकद. बुद्धी. नेहमी योग्य निर्णय घेणारी त्यांची बुद्धी. सेवाभाव. अहंकारशून्य सेवाभाव हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा. निष्ठा. जीवनभर भगवान श्रीरामाची सेवा. भगवान हनुमंताची उपासना. भगवान हनुमंताची उपासना करताना हनुमान चालिसा, सुंदरकांड, रामरक्षा स्तोत्र, बजरंग बाण यांचे पठण केलं जातं. हनुमान चालिसा हे तुलसीदासांनी लिहिलेलं अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, जे संकटातून मुक्ती देते. भगवान हनुमंतांना सिंदूर, लाडू, फुलं आणि तेल अर्पण केलं जातं. भक्तगण उपवास करतात, मंदिरात भजन कीर्तन करतात. भगवान हनुमंताची पूजा केल्याने शनी दोष दूर होतो, भय, व्याधी आणि मानसिक अशांती नाहीशी होते.
शारीरिक व मानसिक शक्ती वाढते. आत्मविश्वास आणि संयम वाढतो. संकटांवर मात करण्याचं बळ मिळतं. आजच्या काळात श्री हनुमान भक्तीचे स्थान. आजच्या युगात जेव्हा माणूस ताणतणाव, स्पर्धा, असुरक्षितता यामध्ये हरवतो आहे, तेव्हा भगवान हनुमंताची भक्ती मानसिक बळ देणारी ठरते. त्यांची सेवा, त्यांचं समर्पण आणि त्यांचं निस्वार्थ प्रेम आपल्याला प्रेरणा देतं. शाळांमध्ये, सैन्यात, पोलिसांमध्ये भगवान हनुमंताच्या प्रतिमा किंवा स्तोत्र आढळतात. त्यांच्या शक्तीवर विश्वास ठेवणारे लाखो भक्त दर मंगळवारी आणि शनिवारी त्यांची उपासना करतात. निष्कर्ष: श्री हनुमान जयंती हा केवळ एक सण नाही, तर तो श्रद्धेचा, भक्तीचा आणि आत्मशक्तीचा एक उत्सव आहे. भगवान हनुमंतांचं जीवन म्हणजे सेवा, निष्ठा आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यांचं स्मरण केल्याने केवळ आध्यात्मिक लाभ नाही, तर जीवनातील अनेक समस्यांवर मात करण्याची प्रेरणा मिळते. चला तर मग, श्री हनुमान जयंतीच्या निमित्ताने आपणही त्यांचं स्मरण करू आणि त्यांच्या गुणांचं अनुसरण करून जीवनात यश व समाधान प्राप्त करूया. जय श्री राम, जय हनुमान.